महायुतीच्या सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर भार पडेल अशी चिंता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नुकतीच व्यक्त केली होती. त्याचाच प्रत्यय डिसेंबर महिन्यापासून यायला सुरुवात झाली असून राज्यातील शिक्षकांचा डिसेंबर महिन्यात जमा होणारा पगार महिना संपला तरी अद्याप झालेला नाही. नवीन वर्षातही शिक्षकांचे पगार जानेवारीच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात होणार आहेत. असेच अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतनही कमी होऊन आल्याची तक्रार अनेकांनी केली आहे. याचं एक कारण म्हणजे सरकारची लाडकी बहीण योजना असल्याची शक्यता अनेक शिक्षक आणि निवृत्त कर्मचाऱ्यांनी वर्तवली आहे. एक ते पाच दरम्यान राज्यातील शिक्षकांचे पगार होत असतात आणि त्यामध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक आणि निम सरकारी शाळा, सरकारी शाळांचे शिक्षकांचे पगार त्या कालावधीत होत असतात. यासाठी जी सगळी कागदपत्रं असतात त्याची पूर्तता पंधरा तारखेपर्यंत होणं आवश्यक असतं. त्यानंतरच रक्कम मिळते. लाडकी बहीणसारख्या योजनांवरील खर्चांच्या तरतुदी करण्यात येत असल्यानं शिक्षकांच्या पगारासंदर्भातील तरतूद उशिराने करण्यात आल्याची माहिती मिळते. म्हणूनच डिसेंबर संपला तरी अजून शिक्षकांचा पगार त्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. तसाच ते नववर्षातही दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. साधारणपणे पगाराची रक्कम ही वीस तारखेला वेतन शिक्षकांना, अधीक्षकांना प्राप्त होते. त्यानंतर प्रक्रिया करून एक तारखेपर्यंत हे पगार शिक्षकांना दिले जातात. मात्र सत्तावीस डिसेंबरपर्यंत अद्याप राज्य शासनाच्या वतीनं हे पगार जमा करण्यात आलेले नाहीत. पुढील दोन ते तीन दिवस बँकांना सुट्टी असणार आहे. त्यामुळे जरी शासनाच्या वतीने आज हा निधी जमा झाला तरी एक तारखेला शिक्षकांना पगार मिळणार नाही. नव्या वर्षाच्या सुरुवातीला माध्यमिक विभागात शिकवणाऱ्या शिक्षकांना पगारासाठी चार ते पाच दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.